आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव ते छत्रपती संभाजीनगर राज्यमार्ग 26वर प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने 8 किलोमीटर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अर्धनग्न अवस्थेत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आश्वासनानं नंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. आंदोलन सुमारे अर्धा तास चालू होतं. यावेळी रहदारी ठप्प झाली होती. याबाबत सविस्तर वृत्त असं की राज्यमार्ग 26ची मागील काही महिन्यांपूर्वी मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून डागडुजी करण्यात आली होती, तर काही ठिकाणी सिंगल डांबरीकरण करण्यात आलं होतं. परंतु कन्नड येथून चाळीसगावकडे जाणाऱ्या महामार्गावर असलेल्या औट्राम घाट उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे आदेशानुसार सुमारे 6 महिन्यांपासून जड वाहतुकीसाठी बंद करून सदरची वाहतूक शूर बंगला, तलवाडा, कासारी मार्गे चाळीसगावच्या दिशेनं वळविण्यात आले आहे. या रस्त्यावर अतिरिक्त जड वाहनांची वर्दळ वाढल्यानं नांदगाव तालुक्यातील कासारी ते जळगाव फाटा दरम्यान 8 किलोमीटर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं या रस्त्याची ताबडतोब खड्डे बुजवून दुरुस्ती करण्यात यावी, यासाठी नांदगाव तालुका प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल न घेतल्यानं प्रहार जनशक्ती संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप सूर्यवंशी यांच्याशी नेतृत्वाखाली तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत झोडगे, जय भागवत, रवींद्र सूर्यवंशी, रविकांत भागवत, निवृत्ती सोनावणे, गणेश चव्हाण, नानाभाऊ मोरे, बुरकुल राजू चव्हाण यांनी अर्धनग्न अवस्थेत रास्ता रोको करून आंदोलन केलं. वेळी बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता संदीप निकम यांनी येत्या 8-10 दिवसात खराब झालेल्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं व त्वरित मुरूम टाकून खड्डे बुजविण्याचं काम सुरू केलं. त्यानंतर प्रहार संघटनेनं आपलं आंदोलन मागे घेतलं. यावेळी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DB Sonawane, SS Mehar यांनी चोख बंदोबस्त ठेवल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.